Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी वेगळ्या प्रकारची करून दाखवणार आहे. खून असतो ना बोकड्याचा, ती रक्ती आहे. मला रक्ती करून दाखवणार आहे. हे बा, आता पाणी ठेवलं याच्यावर उकळायला. मी ना रक्ती धुवून आणली बघा, ती धुवून आणली. आता ही याच्यात ठेवणार. गरम पाण्यात होऊ द्यायची.
नाही बघ, आलं घे आता.
हे बघा, असं उकळत्या पाण्यात आता ठेकलं. आता गॅस बंद करायचं. आता मग उकळून झाली रक्ती, उकळवली, आता उकळून झाली. आता तिला थंड होऊ द्यायचं, मग तिचे तुकडे करायचे. कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, एवढं आलं घेतलं, लसूण घेतला, आंब्याची पावडर घेतली, धन्या पावडर घेतली आणि एवढा टमाट्याचा रस्सा घेतला. किस केला त्याचा. असं बारीक करायचं, मग फोडणीला टाकायचं. रक्ती करायची. 3 चमचे तेल टाकायचं. 3 चमचे रक्ती तेल टाकलं. एवढा हिंग आणि एवढी हळद. आता याच्यात हिरवी मिरची, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं घ्यायचं. पाणी टाकायचं नाही फक्त. त्याच्यात एवढा अर्धा टमाट्याचा किस केला. आणि हे आंब्याची पावडर आणि धना पावडर. 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं, कच्चा पाना गेला बघा सगळा. आता याच्यावर ती पाट्यावर वाटलेली लाल मिरची 2 चमचे टाकायची आणि त्याच्यावर रक्ती टाकायची.
5 मिनिटं झाकण ठेवायचं, वाफू द्यायची. तर रक्ती 10 मिनटं वाफवली बघा मी, छान झाली. आता तुम्हाला रक्ती करून दाखवली, वेगळ्या पद्धतीने वेगळं करून दाखवली. पहिले वेगळी केली, आत्ता पण वेगळी केली. आणि तुम्ही पण अशी करा, करून बघा, खाऊन बघा, कमेंट करा आणि लाईक करा.